नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या एका अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासादायक निर्णयाबद्दल माहिती घेणार आहोत. अनुसूचित जातीतील गटई कामगारांसाठी म्हणजेच चामड्याच्या वस्तू व पादत्राणे दुरुस्ती करणाऱ्या कामगारांसाठी पत्र्याचे स्टॉल देण्याच्या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने याबाबत सुधारित शासन निर्णय जारी केला असून या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे आणि अटी शर्तींमध्येही सुधारणा करण्यात आली आहे. मित्रांनो, गटई स्टॉल योजना ही सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू असलेली योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश अनुसूचित जातीतील चमणकार, ढोर, होलार, मोची अशा समाजातील लोकांचे जीवनमान उंचावणे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा आहे. अनेक गटई कामगार रस्त्याच्या कडेला ऊन, वारा, पावसात बसून काम करत असतात. त्यांना सुरक्षित आणि कायमस्वरूपी व्यवसायाची जागा मिळावी यासाठी शासनाकडून शंभर टक्के अनुदानावर पत्र्याचे स्टॉल दिले जातात. या नव्या शासन निर्णयानुसार गटई स्टॉलचा आराखडा आणि तांत्रिक निकष पूर्वीप्रमाणेच राहणार आहेत, जे पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले होते. प्रत्येक गटई स्टॉलची किंमत सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ही योजना आता संत रोहिदास चर्मोद्योग व चमणकार विकास महामंडळाऐवजी आयुक्त, समाज कल्याण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचा संपूर्ण खर्च शासनाकडून सहाय्यक अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणार असून यासाठी स्वतंत्र अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. ही योजना संपूर्ण महाराष्ट्र राज्यात लागू राहणार आहे, मग ते ग्रामपंचायत क्षेत्र असो, नगरपालिकेचे क्षेत्र असो, महानगरपालिका किंवा छावणी क्षेत्र असो. आता पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी आणि अनुसूचित जातीतील असणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न ऐंशी हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे, तर शहरी भागातील उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. तसेच अर्जदाराचे वय किमान अठरा वर्षे पूर्ण असणे बंधनकारक आहे. स्टॉल ज्या ठिकाणी हवा आहे ती जागा ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडून अधिकृतरित्या मिळालेली किंवा स्वतःच्या मालकीची असावी. या योजनेत लाभार्थ्यांना प्राधान्यक्रम देखील ठरवण्यात आला आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत पीडित व्यक्ती, घरात कोणीही कमावणारे नसलेल्या विधवा किंवा परित्यक्ता महिला आणि दिव्यांग व्यक्तींना सर्वप्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीस एकदाच स्टॉलचा लाभ मिळणार असून दुबार लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, आता आपण या गटई कामगारांना पत्र्याचे स्टॉल देण्याच्या योजनेची अर्ज प्रक्रिया सविस्तरपणे समजून घेऊया. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ही थेट ऑनलाईन नसून ती समाज कल्याण विभागामार्फत ऑफलाईन पद्धतीने राबवली जाते. प्रत्येक जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण हे या योजनेची अंमलबजावणी करतात. सर्वप्रथम सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयाकडून स्थानिक वृत्तपत्रे, नोटीस बोर्ड आणि प्रसिद्धी माध्यमांद्वारे या योजनेची जाहिरात केली जाते. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर इच्छुक व पात्र गटई कामगारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवले जातात. हा अर्जाचा नमुना शासन निर्णयासोबत परिशिष्ट ब मध्ये देण्यात आलेला आहे. अर्ज भरताना अर्जदाराने आपले नाव, पत्ता, जात, उत्पन्न, व्यवसाय, आधार कार्ड क्रमांक, बँक खात्याशी लिंक मोबाईल नंबर, स्टॉल ज्या जागी हवा आहे त्या जागेचा तपशील, तसेच उत्पन्न प्रमाणपत्र यासारखी सर्व आवश्यक माहिती अचूक भरावी लागते. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे, अन्यथा अर्ज बाद होऊ शकतो.
अर्ज प्राप्त झाल्यानंतर सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयामार्फत सर्व अर्जांची छाननी केली जाते. छाननी करताना अर्जदार पात्रतेचे सर्व निकष पूर्ण करतो की नाही याची तपासणी केली जाते. त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांना शासनाने ठरवलेल्या प्राधान्यक्रमानुसार निवड केली जाते. निवड झालेल्या लाभार्थ्यांची यादी पुढे प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग यांच्याकडे पाठवली जाते. त्यानंतर संपूर्ण जिल्हा व राज्यस्तरीय यादी तयार करून शासनाकडून निधी मंजूर केला जातो. निधी उपलब्ध झाल्यानंतर संबंधित लाभार्थ्यांना पत्र्याचे गटई स्टॉल प्रत्यक्ष वाटप केले जाते. स्टॉल वाटपानंतर सहाय्यक आयुक्त किंवा त्यांच्या प्रतिनिधीद्वारे स्टॉलची प्रत्यक्ष पाहणी केली जाते. स्टॉलचा वापर फक्त गटई व्यवसायासाठीच केला जात आहे का, याची खात्री केली जाते. जर स्टॉलचा गैरवापर झाल्याचे आढळले तर लाभार्थ्याकडून दिलेले अनुदान परत घेतले जाऊ शकते आणि स्टॉल रद्दही केला जाऊ शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, एकाच कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळतो. स्टॉल विकणे, भाड्याने देणे किंवा दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरित करणे पूर्णपणे प्रतिबंधित आहे. स्टॉलची देखभाल व दुरुस्ती ही पूर्णपणे लाभार्थ्याची जबाबदारी राहते. तर मित्रांनो, हा होता गटई कामगारांना पत्र्याचे स्टॉल देण्याच्या योजनेबाबतचा नवीन आणि सुधारित शासन निर्णय. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. धन्यवाद.